हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Bites with pranu चॅनलमध्ये. आज Bites with Pranuमध्ये आपण अगदी इन्स्टंट असे साबुदाण्याचे रोल बनवणार आहोत. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा तर आपण हे साबुदाणे मस्त असे भिजवून घेतलेले आहेत. त्यासाठी आपण साबुदाणे भिजवून घेतो त्या पद्धतीने साबुदाणे भिजवून घ्यायचे आहेत. साधारणतः एक वाटीभर इतके साबुदाणे आपण यामध्ये वापरणार आहे. त्यासाठी आपण तीन उकडलेले बटाटे घेतलेत. आता इथे आपण खलबत्ता घेतलाय. खलबत्त्यामध्ये साधारणतः चार ते पाच मिरच्या अशा पद्धतीने तोडून टाकायच्या. त्यानंतर थोडेसे आल्याचे तुकडे आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत आणि आता हे आलं आणि मिरचीची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. मस्त असे आलं मिरचीची पेस्ट आपण करून घेतलेली आहे. आता त्यानंतर आपण इथे एक प्लेट घेतली, प्लेटमध्ये आपण किसणी घेतली. आता हा बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे. बटाटा स्मॅश करण्यापेक्षा किसलेला खूप सोपा पडतो आणि त्याची चवसुद्धा वेगळी लागते. इथे आपण सगळा बटाटा आता किसून घेऊयात, तुम्ही पाहू शकता. आपण आता इथे बटाटा किसून घेतलेला आहे मस्त असा, त्यामध्ये हे भिजवलेले साबुदाणे टाकलेले आहेत. आता ही जी आलं आणि मिरचीची आपण पेस्ट करून घेतलेली ती संपूर्ण पेस्ट आपल्याला यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये पाव चमचा इतकी जिरे पावडर टाकायची आहे. थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊयात आणि थोडीशी साखरसुद्धा टाकून घ्यायची आहे. हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटा चिकट असल्यामुळे बटाट्याला पाणी सुटत जातं, त्यामुळे खूप जास्त हे मळत नाही बसायचं. अगदी पटकन दोन मिनिटात आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. आपण जास्त शेंगदाण्याचा कूट यामध्ये वापरणार नाही आहे, साधारणतः एक ते दोन चमचे इतका शेंगदाण्याचा कूट यामध्ये टाकायचा आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता आपल्याला याचे रोल तयार करून घ्यायचे. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा हाताला तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने मिश्रणाचा गोळा थोडासा हातावर घेऊयात आणि आता याचे रोल बनवून घ्यायचे आहेत.
इथे आता सगळे रोल आपण अशा पद्धतीने बनवून घ्यायचेत. हे थोडंसं चिकट असतं, बटाटा टाकल्यामुळे मिश्रण थोडं चिकट होतं, त्यामुळे हाताला तेल लावून हे रोल आपल्याला बनवून घ्यायचेत. इथे सगळे रोल आता आपण बनवून घेतलेले आहेत. जेवढे बनलेले आहेत तेवढे आता आपल्याला तळून घ्यायचेत. त्यासाठी कढईमध्ये आपण सगळ्यात पहिल्यांदा तेल गरम करून घेतलं आणि आता हे रोल आपण मस्त असे फ्राय करून घेणार आहोत. मीडियम फ्लेमवरतीच आपण हे रोल फ्राय करून घेणार आहोत. उपवासाच्या वेळी ना नेहमी साबुदाण्याचा वडा खायला कंटाळा येतो किंवा खिचडी खायला कंटाळा येतो, तेव्हा अशा वेळी तुम्ही हे वाले पदार्थ बनवू शकता. थोडंसं वेगळं काहीतरी आणि खायलासुद्धा छान लागतं. इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे रोल्सला. आता हे आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि अशा पद्धतीनेच आता बाकीचे रोलसुद्धा तयार करून घ्यायचे आहेत. खूप सोप्या पद्धतीने आपण हे रोल्स बनवलेले आहेत. तुमचा उपवास असेल तर तुम्ही डेफिनेटली ही रेसिपी घरी ट्राय करू शकता. अगदी इझी रेसिपी आहे. खोबऱ्याच्या किंवा पुदिन्याच्या चटणीसोबत, कोथिंबीरीच्या चटणीसोबत तुम्ही हे रोल खाऊ शकता. खूप छान लागतात. बाहेरून अगदी क्रिस्पी असे हे रोल बनतात, आतून एकदम सॉफ्ट असतात. खूप सोपी रेसिपी आहे. नक्की ही रेसिपी घरी ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा, भरपूर फिरा आणि आनंदी राहा.